Hello, good morning parents and my dear students. मित्रांनो, आपण इंग्रजी शिकत असताना बऱ्याच ठिकाणी चुका करतो, परंतु त्या चुका टाळण्यासाठी आपल्याला पालकांना काय करायचं बघा इथं, की अशा प्रकारे लहान मुलांना इंग्रजी शिकवा, हे पालकांसाठी सांगत आहे. आता लहान लहान मुलांकडे आपण मोबाईल देऊ शकत नाहीत, कारण ते छोटे असतात. आणि बऱ्याच ठिकाणी असं व्हायला बघा, मी ऐकलं की काही आईवडील काय करतात, आपलं काम करतात, मोबाईल देतात बाळापाशी, बाळ बघत नाही, त्यामुळे डोळे पण खराब होतात. पण आपल्याला काय करायचं की आपल्या मुलांसाठी 5-10 मिनटं, एक 10 मिनटं वेळ काढा आणि हा व्हिडिओ बघा. हे जर केलं तर इंग्रजी आलीच समजा. आता म्हणजे मी काय करतो बघा मित्रांनो, बेसिकपासून बेसिक इंग्लिश तुम्हाला शिकवण्याचा प्रयत्न करतो. कालच्या भागामध्ये आपण बघितलं I am, बरोबर आहे, we are, they are असं आपण शिकलो. आज आहे भाग नंबर 2. या ठिकाणी एक सुविचार लिहिला पहा, काय लिहिलंय? Every day is a new chance to learn. पहा, every day is a new chance to learn something new. म्हणजे काय मित्रांनो, दररोज काहीतरी नवीन शिकण्याची एक नवीन संधी असते. ही एक तुम्हाला संधी आहे बघा, तुम्हाला एक नवीन गोष्ट शिकण्याची एक संधी आहे. पालकांना पण नम्र विनंती आहे. I am doing humble request for your children's bright future. Subscribe our channel and watch full video. It is most important for your children. मित्रांनो, हे शिकत असताना बघा बरं, आज आपण काय शिकणार आहोत. He is म्हणजे तो आहे. आपल्याला त्यांच्याकडून प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. आपण काय करायचंय की त्या लहान लहान मुलांना आपल्याला बोलायचं असं, he is म्हणजे काय बाळा, तर तो आहे. शी is म्हणजे ती आहे. It is म्हणजे ते आहे आणि they are म्हणजे ते आहेत. अशा प्रकारे आपल्याला त्यांच्याकडून बोलून प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. मी तुम्हाला हजार हजार वेळा म्हणतो, practice makes man perfect. आता मित्रांनो, मी तुम्हाला काही वाक्य सांगणार आहे आणि ते वाक्य तुम्हाला बघायचे आहेत आणि open your notebooks and write down all points and all sentence on your notebook and make practice. आणि तसेच तुम्हाला पण मित्रांनो वाक्य आहेत ना, तसे वाक्य तुम्हाला मला चलत चलत कमेंटमध्ये टाकत जा. तरी आता नाही टाकले तर व्हिडिओ संपल्यानंतर तुम्ही व्हिडिओ जेव्हा बघचाल ना, त्यावेळेस मला काय करा, कमेंटमध्ये असे दुसरे वाक्य टाका. समजा मी एक तुम्हाला वाक्य सांगतो, he is a early riser. म्हणजे काय रे, तो सकाळी लवकर उठतो. म्हणजे इथं काय आलं, he is म्हणजे काय मित्रांनो, तो आहे, तो रोज सकाळी लवकर उठतो. दुसरं वाक्य सांगा बरं, he is studying, आहे का ना? He is studying म्हणजे तो अभ्यास करत आहे. पुढचं वाक्य सांगा, he is singing a song, तो गाणे म्हणत आहे. किती सोपं आहे बरं. He is लावायचं आणि पुढे एखादी कृती लावायची, झालं वाक्य. पुढचं एक वाक्य वहीवरती काय करा तुम्ही हे वाक्य लिहून घ्यायचं, म्हणजे कसं आहे तुम्हाला पण प्रॅक्टिस होईल. पुढचं वाक्य सांगा मला, He is going to a great doctor. बापरे, he is going to be लावा पुढे. He is going to be a great doctor, म्हणजे त्याला एक मोठे डॉक्टर व्हायचं आहे. नंतर साधं घ्या ना, he is a doctor, he is a sister, he is a teacher, आहे का नाही? He is a postman, काही पण म्हणू शकतो आपण. He is a very intelligent. पहा, इंटेलिजंट म्हणजे काय? फार बुद्धिमान आहे. मग असं घ्या ना, he is लावायचं अ इंटेलिजंट, झालं वाक्य तयार. एवढे सोपे सोपे वाक्य आपल्याला मित्रांनो लिहायचे आहेत आणि he is लावायचं फक्त पुढे आपल्याला जे काही म्हणायचं का ते लावायचं. पुढचं एक वाक्य सांग. He is very happy today. पहा, he is very happy today, तो आज खूप आनंदी आहे, फार आनंदी आहे. पुढचे वाक्य सांग. He is a cricketer, तो क्रिकेटर आहे. He is my good friend, किंवा आपण बेस्ट फ्रेंड म्हणतो ना, he is my best friend, तो माझा चांगला मित्र आहे. पुढचं एक सांग. आता ही झाली आपली he is वरती, बरोबर आहे. आता शी is वरती मी काय वाक्य सांगणार तुम्हाला कमेंटमध्ये मला सांगायचं मित्रांनो. जोपर्यंत तुम्ही कमेंट करणार नाहीत ना, सर हे माझं वाक्य बरोबर आहे का, तर मला पण कळणार नाही की तुम्ही पाहिले का नाही, का लिहून घ्यायले का नाही. कारण मी सांगत राहतो, तुम्ही ऐकता. नळी फुंकली सोनारे इकडून तिकडे गेले वारे, मी सांगत राहतो ना. तुम्ही काय करायचे, असेच तुम्हाला ही वरचे तुम्हाला वाक्य मला कमेंटमध्ये पाठवायचे. जे विद्यार्थी हुशार आहेत ना ते पाठवतात, बाकीचे काय नाही. मग चला मग सोडून द्या, सरला काय काम नाही. आता पुढे सांगा शी is वरचं. शी is म्हणजे काय मित्रांनो? शी इज म्हणजे ती आहे. She is a doctor, बरोबर आहे. She is a teacher, काय ती शिक्षिका आहे. पुढचं कसं, she is very beautiful, ती खूप सुंदर आहे. किती सोपं वाक्य. शी लावायचं, शी बरं, शी इज म्हणजे ती आहे, कशी आहे? ब्युटिफुल म्हणजे ती सुंदर आहे. पुढचं वाक्य सांग. She is intelligent, कशी आहे ती? बुद्धिमान. कशामध्ये? इन स्टडीज, ती अभ्यासामध्ये हुशार आहे. आता शी इज, आता मी म्हणतो ना, Prachi is a intelligent in studies, Prachi अभ्यासामध्ये हुशार आहे. Prachi is my student. पुढे पहा, she is dancing, पहा ती नाचत आहे किंवा ती नृत्य करत आहे. She is my sister, लय सोपे सोपे घ्या. She is my sister, she is my mother, she is a doctor, she is a teacher, असे वाक्य घ्यायचे आहेत. पुढे चांगलं अजून एक वाक्य, she is cooking. बघा, she is cooking, ती स्वयंपाक करत आहे. She is cooking, ती स्वयंपाक करते. किती सोपं वाक्य बघा. पण आपल्याला आधी प्रॅक्टिस करायची बघा. नसता कसं आहे, म्हणायला सोपं वाटतंय, पण आपण जेव्हा प्रॅक्टिस करतो ना त्यावेळेस आपल्याला अवघड वाटतं. पुढं सांग, she is talking with friend. She is talking with friend, ती मित्रासोबत बोलत आहे.
पुढचं बघा, She is at school. ती शाळेत आहे. ॲट स्कूल म्हणजे शाळेत आहे. She is playing. पहा, ती खेळत आहे. सी दुसरे वाक्य होतं ना, She is playing on the garden. She is playing in the garden. She is playing on the ground असं होईल. बघा, आता हे झालं. बघा, शी वरचे वाक्य तुमच्या लक्षात आले असतील. I hope तुम्हाला समजलं असेल. पुढे घेऊया it is. It is म्हणजे ते आहे. आता बघा, एखादी जागा किंवा थिंग म्हणजे वस्तू असेल तर आपण त्याला इट म्हणतो. आलं लक्षात? आता पुढे बघा मित्रांनो, इटवरचे वाक्य कसे घेणार? It is a beautiful flower. It is म्हणजे ते आहे. काय आहे? फ्लावर म्हणजे फुल, ब्युटिफुल म्हणजे सुंदर. It is a beautiful flower. ते सुंदर फुल आहे. पुढचं वाक्य सांगेल का अजून? It is very hot. ते फार गरम आहे. कसं आहे ते? हॉट म्हणजे गरम, व्हेरी म्हणजे फार. ते फार गरम आहे. पुढचं वाक्य सांग. It is my favourite book. एखादं पुस्तक असते ना माझं आवडतं, लिहून घ्या असं. It is my favourite book. ते माझं आवडतं पुस्तक आहे. किंवा आवडतं म्हणजे काय? तुम्हाला जे फेवरेट कसं असतं ना, एखादा फेवरेट हिरो असते आपला. आता मी सांगतो, Rohit Sharma is my favourite cricketer. होय ना, असं होते. काय पण तुम्ही म्हणू शकता. Try to speak in English. तुम्ही इंग्रजीमध्ये बोलण्याचा प्रयत्न करा. चुकू द्या ना, चुकलं तर तुम्हाला कोणी काय थोडंच म्हणणार आहे. तुम्हाला कोणी म्हणणार नाही बा चुकलं तर. एखादी वेळ चुका, चुका पण शिका. बघा इकडं कोण झालं आपलं बा. It is my, आता सोपं आहे. हे काय? पेन आहे. It is my pen. It is my book. My book on the table. असं पण होऊ शकते ना वाक्य. आता It is very easy. हे फार सोपं आहे. इंग्लिश स्पीकिंग it फार सोपं आहे. It is very easy. It is not true. ते खरं नाही. दुसरं वाक्य सांग बघा. It is very funny. It is very funny. ते फार मजेदार आहे किंवा हे फार मजेदार आहे. It is very funny. पुढचे गोष्ट, It is big problem. It is a big problem. हा मोठा प्रश्न आहे. पुढचे वाक्य सांग. It is my book. सोपं आहे ना? It is my book. हे माझं पुस्तक आहे, ते माझं पुस्तक आहे. आता हे झाले बघा it is वरचे वाक्य. आता बघा they are. दे म्हणजे काय रे? दे म्हणजे तो, ती, ते असं आपण या अर्थानं देचा उपयोग करत असतो. आता बघा मित्रांनो, देवरचे वाक्य कसे घेणार sir? They are students. दे लावायचं, पुढे आर लावायचं. आर म्हणजे आहेत, दे म्हणजे ते. ते कोण आहेत रे? ते आहेत कोण? स्टुडंट्स. स्टुडंट्स म्हणजे काय? विद्यार्थी. ते विद्यार्थी आहेत. They are students. They are very happy. किती सोपं वाक्य आहे. They are, ते म्हणजे ते, दे म्हणजे कोण? ते. ते फार आनंदी आहेत. They are very happy. They are playing in the garden म्हणजे काय? ते बगीच्यामध्ये खेळत आहेत. दे म्हणजे ते. आलं लक्षात? दे म्हणायचं त्याला. They are playing in the garden. पुढचा.
They are playing cricket. आता मुलं मैदानावरती क्रिकेट खेळत असतात ना, त्यास आपण त्यांना म्हणतो they are playing cricket, they are playing kabaddi, they are playing kho kho. असे तुम्ही बरेच वाक्य करतात. माझ्या मुलांना सांगितलं मी, मुलांना वाक्य करा, 10-20 वाक्य सहज करतात. चुकतात, स्पेलिंग चुकतात, पण करतात. थोडंफार एखादं अक्षर चुकू शकतं ना, पण बिचारे करतात आणि मग त्यामुळे ते इंग्रजी बोलतात. They are at school. कुठे आहेत ते? शाळेत आहेत. They are at ground असं पण म्हणू शकतो आपण. पुढे पहा, They are singing a song. ते गाणे म्हणत आहेत. कोण? दे. दे म्हणजे ते अनेक जण आहेत, ते गाणे म्हणत आहेत. They are my friends. आता अनेक मित्र आहेत ना माझे, तिथं बसले आहेत दोन चार जण. They are my friends आपण म्हणतो पहा, they are my friends. They are studying. पहा, they are my friends, they are studying. ते अभ्यास करत आहेत. पुढचा, They are working very hard. ते खूप मेहनत करत आहेत. बघा, जोपर्यंत पण आपण हार्डवर्क करत नाही मित्रांनो, तोपर्यंत आपल्याला यश मिळत नाही. म्हणून आपण इंग्रजीमध्ये सुद्धा हार्डवर्क, हार्डवर्क म्हणजे काय, तुम्हाला डोक्यावर असं पोते घेऊन फिरायचं नाही, तुम्हाला रोजच्या रोज अभ्यास करायचा आहे. आलं लक्षात? Practice makes man perfect. Thank you for watching. धन्यवाद.